नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, सटाणा, नामपूर, उमराना, मनमाड, विंचूर तसेच निफाड येथील आजचे म्हणजे 25-26 सप्टेंबर 2024चे मका बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे मका बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 2501 रुपये, सरासरी भाव होता 2251 रुपये, कमीत कमी भाव होता 1400 रुपये व आवक होती 150 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे मका बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 2355, सरासरी भाव होता 1651, 1601 रुपये, कमीत कमी भाव होता 1480 रुपये व येथील आजची मक्याची आवक होती 11 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर येथील आजचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1600 रुपये, सरासरी भाव होता 1470 रुपये, कमीत कमी भाव होता 1390 रुपये व येथील आजची मक्याची आवक होती 8 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती उमराना येथील आजचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 2576 रुपये, सरासरी भाव होता 2000 रुपये, कमीत कमी भाव होता 1600 रुपये. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 2532 रुपये, सरासरी भाव होता 2199 रुपये, कमीत कमी भाव होता 1376 रुपये व येथील आजची मक्याची आवक होती 23 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर येथील आजचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 2570 रुपये, सरासरी भाव होता 2500 रुपये, कमीत कमी भाव होता 1100 रुपये. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती निफाड येथील आजचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 2081 रुपये, सरासरी भाव होता 1600 रुपये, कमीत कमी भाव होता 1600 रुपये व येथील आजची मक्याची आवक होती 45 क्विंटल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.